कोणी घरी येणार असेल तर आपण घर किती स्वच्छ ठेवतो ना, असं वाटतं पाहुणे रोज घरी यावे. लागोपाठ माथेरान आणि कोकण या आठ दिवसाच्या ट्रिप झाल्यामुळे इतका घरभर पसारा झाला होता कपड्यांचा की त्याचा मुहूर्तच लागत नव्हता गेले तीन दिवस धुण्याचा. आज माझी मोठी बहीण घरी येणार आहे म्हणून चला म्हटलं की घर स्वच्छ करून घेऊया आणि त्याच निमित्त सगळं घर मी स्वच्छ करायला घेतलं. अगोदर कपडे मशीनला लावले, सोफा झटकून घेतला आणि शौर्याच्या इतक्या खेळण्यांचा पसारा होता म्हणून सगळं आवरता आवरता मला बारा ते साडेबारा वाजून गेले होते. ती म्हणाली होती की सव्वा बाराला मी घरातून निघेल. तिच्या घरापासून आमच्या घरी येण्यासाठी एक तासभर तरी जातो, पण तिला वाटेमध्ये उशीर झाला, तेवढाच मला एक तास जास्ती मिळाला आणि मला बरं वाटलं. ती आणि माझा भाऊ कधी घरी येतात त्याची एक्साइटमेंट तर होतीच, पण सोबत एक तास जास्ती मिळाला ते पण तितकंच बरं वाटत होतं, कारण तयारी सगळी बाकी होती. पटापट स्वयंपाकाला लागले. आज पावभाजीचा झटपट बेत केलेला होता. नवीन चॉपरमध्ये काही केल्या कांदा काही व्यवस्थित चॉप होत नव्हता म्हणून पटकन मिक्सरला लावून घेतली आणि भाजी करून घेतली. भाजी होईपर्यंत ते लोक आलेलेच होते. शौर्याच्या पप्पांनी पटकन जाऊन पाव आणले. मस्तपैकी मी गरमागरम पाव त्यांना सर्व केले आणि येताना माझ्या बहिणीने व्हेज बिर्याणीसुद्धा आणली होती सगळ्यांसाठी. सकाळी त्यांनी नाश्ता केला नव्हता म्हणून आल्या आल्या त्यांना म्हटलं पहिले तुम्ही जेवायला बसा. आणि इकडे शौर्य आणि माऊला तर भूकच लागली नव्हती. एकमेकांना भेटूनच त्यांचं पोट भरलं होतं आणि त्यांनी घरभर इतका पसारा केला होता की नाकी नऊ आले होते. माझी बहीण उडपीला फिरायला गेलेली तेव्हा तिकडून तिने असं तांदळाच्या साळीचं मस्त तोरण आणि हा छान नारळाचा गणपती आणला होता. थोडा वेळ निवांत बसून आम्ही उनो खेळलो आणि मुलांची मस्तीही चालूच होती. कसा वाटला आजचा minivlog नक्की सांगा.